अंमली पदार्थ विरोधी पथक एक गुन्हा शाखा पुणे शहर परारज्यातुन येवुन गांज्याची विक्री करणारा इसम जेरबंद. दिनांक 22/3/2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक एक गुन्हा शाखा पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस आयुक्तालय हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना हँडलूम हाऊस शॉपच्या समोर शंकरशेठ रोड, स्वारगेट, पुणे सार्वजनिक रोडवर इसम नामे नदीम मोई शेख, वय वर्ष 28, राहणार कर्नाटक हा इसम त्याच्याजवळील स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये संशयास्पदरित्या बसलेला मिळून आल्याचे सदर ठिकाणी झडती घेतली असता त्याच्या गाडीच्या डिग्गीमध्ये 12,00,740 किमतीचा 4 नायलॉनच्या पोत्यामध्ये भरलेला 30 पाकिट असा एकूण 60 किलो वजनाचा गांजा मिळून असल्याचे सदर मालासह स्विफ्ट डिझायर गाडी व मोबाईल असा एकूण 17,10,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुलिक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक एक गुन्हा शाखा पुणे शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहपोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, उपपोलीस निरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार विशाल दळवी, सचिन माळवे, संदीप शिर्के, सुजित वाडेकर, मारुती पारदी, प्रवीण उत्तरेकर, संदीप काकडे, दत्ताराम जाधव यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.